जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात 40 वर्षानंतर भरली शाळा, कळंबु हायस्कूलच्या 10 वीची 1984 ते 85 बॅच. आपण लोकांचे देणे लागतो या भावनेतून कळंबु शेतकी विद्यालयाचे माजी विद्यार्थी सन 1984 ते 85च्या 10 वीची बॅचतील काही विद्यार्थी एकत्र येत मोबाईलद्वारे संपर्क साधून एक कल्पना सुचली. आजकाल जवळपास सगळ्यांकडे मोबाईल असल्यामुळे आपण जर सगळे विद्यार्थी व विद्यार्थिनी मित्र मैत्रिणी एकत्र येऊन गेट टुगेदर कार्यक्रम जर ठेवला तर या संकल्पनेतून एकमेकांशी संपर्क साधून जवळपास 55 विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र आले व गेल्या 4-5 महिन्यापासून गेट टुगेदरच्या संकल्पनेला 15 सप्टेंबरला 2024वा पूर्णविराम दिला गेला व जवळपास 40च्या आसपास वर्गमित्र मैत्रिणी एकत्र येऊन नगाव बारी येथील हॉटेल रसराज धुळे येथे सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बऱ्याच मित्र मैत्रिणींनी अनुभवाचे बोल सांगितले. परत नाच गाण्यांमध्ये शांतीलाल बागले यांनी भारुड गायले. हभप महाराज शशिकांत ठाकूर यांनी आई वरुण 2-3 गाणे गायले. राजनारायण जाधव यांनीही अहिराणी गाणे म्हटले व ढोलकी वादन प्रेमराज पाटील व शशिकांत ठाकूर यांनी साथ दिली. नंतर मैत्रिणींनी संगीत खुर्चीचा खेळ खेळला व आशा बोरसे यांनी संगीत खुर्ची जिंकली. मनोगतातून व परिचयातून सर्वांनी कोणाची मुलं फॉरेनला आहेत, कोणाची मुलं डॉक्टर, इंजिनियर आहेत, कोणाच्या मुला मुलीचे लग्न झाले, काहींना नातवंडे आहेत व जवळपास सर्वच जण चांगल्या पद्धतीने जीवनाची वाटचाल करीत असल्याचे सांगितले. जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मनमोकळे करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली की जगण्यात रंगत वाढत असते. चांगली माणसे एकत्र आली की त्यांची प्रगती कोणी रोखू शकत नाही. 5 तासाच्या कार्यक्रमात सगळ्यांनी खूप आनंद घेतला व मध्यंतरानंतर सगळ्यांनी एकत्र येत भोजनाचा आस्वादही घेतला. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम म्हणजे जवळपास 40 वर्षानंतर परत एकदा शाळा भरवली गेली व विद्यार्थ्यांसारखेच अनुभव सगळ्यांनी घेतले. यात प्राध्यापक, इंजिनियर, डॉक्टर, मंत्रालयात सचिव व शिक्षक व बरेच नोकर वर्गातील मंडळी उपस्थित होते व शेतकरी मित्र मंडळी उपस्थित होते. माजी सरपंच अमरजित कुवर यांनी कळंबू गावासाठी काय करता येईल का म्हणून सर्व मित्र मैत्रिणींना आपण ज्या शाळेत शिकलो त्या गावासाठी काय करता येईल म्हणून चांगल्या कामाची अपेक्षा ठेवली व नंतर राजनारायण जाधव यांनी शारीरिक फिटनेस संदर्भात अतिशय चांगली माहिती दिली. प्राध्यापक संजय देवरे यांनी सांगितले की याआधी पण आमच्या 1984 ते 85 च्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येत व मागील पुढील बॅच एकत्र आणत कळंबु हायस्कूलच्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारींचा सहकुटुंब सत्कार केला व गुरुशिष्य सोहळा कार्यक्रम केला होता व कळंबु हायस्कूलला वॉटर फिल्टर बसविले व चालू वर्षी सुद्धा मराठी शाळेला पेन, वही, दप्तर देण्यात आले. अशा पद्धतीने आपण समाजाचे देणे लागतो ही जाणीव कायम स्मरणात ठेवावी व यथाशक्तीप्रमाणे मदत करावी. कार्यक्रमासाठी धुळे येथे वास्तव्यास असलेले मंडळ कृषी अधिकारी भालेराव बोरसे, माध्यमिक शिक्षक नरेंद्र मंडळे व मुंबई येथे प्राध्यापक असलेले संजय देवरे, शांतीलाल बागले व नंदुरबार येथील भास्कर कुवर यांनी मेहनत घेतली. पुणे, ठाणे, मुंबई, नाशिक, सुरत, नवसारी, जळगाव, धुळे, नंदुरबार, कळंबूसह जवळपास सर्वच मित्र मैत्रिणी उपस्थित होते. आवर्जून आभार मानले पाहिजेत ज्या मैत्रिणींचे मिस्टरांनी गेट टुगेदर कार्यक्रमाला आमच्या वर्ग मैत्रिणींना परवानगी दिली. सुरुवातीला मयत झालेल्या मित्र मैत्रिणींना श्रद्धांजली अर्पण केली. सूत्रसंचालन शांतीलाल बागले, प्रास्ताविक नरेंद्र मंडळे, मनोगत भास्कर कुवर व सुरेखा देसल यांनी केले. आभार प्रदर्शन संजय देवरे यांनी केले. अशा प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
की आपण जसा कळंबु हायस्कूलचा एक कार्यक्रम ठेवला तसाच आपण एक कार्यक्रम ठेवूया. पण ते म्हणे नंबर मिळवणं मुश्किल आहे बुवा. म्हटलं नंबर भेटून जातील कळंबूवरनं, एकमेकांचे नातेवाईक वगैरे एकमेकांना संपर्क केल्यानंतर सगळ्यांचे नंबर भेटून जातील. आणि झालं तसंच. आपला हा कार्यक्रम गेट टुगेदर म्हटल्यानंतर म्हणजे सगळेजण एकत्र येऊन एन्जॉय करणं. जीवनात काय लागतं? काही नाही, दोन टाइम खायला भेटलं भरपूर आहे. आणि आजच्या परिस्थितीत जवळपास सगळेच जण वेल सेट झालेले आहेत. सगळ्यांची मुलं बाळं सर्व्हिसला आहेत, मुलं बाळांचे लग्न पण झालेले आहेत, काहींचे बाकी असतील. आता बऱ्याच जणांचे पोरं इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत आणि चांगल्यापैकी सर्व्हिसला आहेत, काहींचे कॉन्ट्रॅक्टर आहेत. तर सांगायचं तात्पर्य, गेट टुगेदर म्हणजे एकत्र येऊन भेटणं गाठणं हा सगळ्यात महत्त्वाचा पर्याय म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.